तीस जानेवारी आणि एक फरवरी दोन हजार पंचवीस रोजी मुंबईच्या कलिना युनिव्हर्सिटी इंडोर स्टेडियम मध्ये दोन रोमांचकारी दिवसांच्या स्पर्धेनंतर अत्यंत अपेक्षित चषक क्रीडा संध्याकाळ यशस्वीरित्या संपन्न झाली स्पर्धेत मुंबई नवी मुंबई ठाणे आणि रायगड येथील पंच्याहत्तरहून अधिक संघांचा सहभाग होता सर्व विजेते पदासाठी स्पर्धा करत होते शेवटच्या दिवशी व्यावसायिक संघाच्या खास नृत्यानं उत्साह वाढवला अनेक रॅफल ड्रॉ आयोजित करण्यात आले होते ज्यामध्ये विद्यार्थ्यांनी बंपर बक्षिसांसह विविध बक्षिसे जिंकली होती ज्यामध्ये अकॅदमीच्या सर्व खर्चासह दोन खेळाडूंना संघासह परदेशात प्रवास करण्यासाठी निवडण्यात आले आहे यामध्ये विशेष अतिथी म्हणून गुरव नवी मुंबई डीएसओ देवीदास जाधव महान भारतीय टीम राष्ट्रीय कोच पी सी पांडियन भारतीय संघाचे राष्ट्रीय प्रशिक्षक धनंजय वनमाळी सहसचिव महाराष्ट्र व्हॉलीबॉल असोसिएशन संतोष शेट्टी अध्यक्ष मुंबई उपनगर व्हॉलीबॉल असोसिएशन अर्चना जैन क्रीडा पोषण तज्ञ आणि आहार तज्ञ समीक्षा स्पोर्ट्स क्रीडा मानसशास्त्रज्ञ आणि मानसिक प्रशिक्षक यांची उपस्थिती होती स्पर्धेचं प्रमुख आकर्षण म्हणजे दहा मुले आणि दहा मुलींची निवड ज्यांना सर्वात आशादायक प्रतिभा म्हणून ओळखले गेले या तरुण खेळाडूंना प्रगत प्रशिक्षण मिळेल आणि परदेशी प्रशिक्षकांखाली आंतरराष्ट्रीय स्पर्धेत भाग घेण्याची संधी मिळेल ज्याचा संपूर्ण प्रवास खर्च मिंटोनेट अकॅडमीद्वारे कव्हर केला जाईल विंटोनेट चषक दोन हजार पंचवीसने भविष्यात मोठ्या आणि चांगल्या व्हॉलीबॉल स्पर्धांसाठी मंच तयार केला आहे ज्यामुळे तरुण खेळाडूंना अधिक उंची गाठण्यासाठी प्रेरणा मिळते व्हॉलीबॉल स्टारची पुढची पिढी या प्लॅटफॉर्मवरून उठताना पाहण्यासाठी आम्ही उत्सुक आहोत होस्टली आय वूड लाईक टू थँक राजेशबाय अँ नवशाद मुसा टू गेम मी दिस अपॉर्च्युनिटी टू विटनेस धिस विंटोनेट कप 2025. ट्वेंटी फाईव्ह मिस्टर राजेशबाय हिज डूइंग लॉज फर्स्ट स्पोर्ट्स see the maximum or more and more athletes should come and you know take part in volleyball tournament or i am very happy to be here today because under 14 under 18 uh, final is going to take place here and uh, rajesh bhai have a lot of passion for the uh, sport some of the players i seen i played with them also they were playing volleyball i was playing hockey in asia दैन वन ऑफ माई वेरी क्लोज फ्रेंड मिस्टर राजन नायर वॉज अ इंटरनेशनल वॉलीबॉल प्लेयर दैन इन आर सी एफ संजय नाइक वॉज देर तो वॉलीबॉल इज अ वेरी वेरी फेमस स्पोर्ट इन इंडिया अनफॉर्चुनेट जो ग्लैमरस मिलना चाहिए था वो ग्लैमरस मिल नहीं पाया बहुत सारे ऐसे स्पोर्ट्स है जिनको ग्लैमरस मिलना चाहिए था बिकॉज आई रिमेम्बर PV Sindhu father also the uh, Ramana sir uh, volleyball player because 1990 uh, we were in the Indian camp in Kengeri Bangalore so all volleyball players used to be you know watching hockey match and we used to go and watch uh, volleyball tournament matches and practice so really happy to be here today in uh, Mumbai India minternet is basically the name of volleyball, uh, which was invented, invented in the 19th century. Uh, it used to be called as minternet, and then later in uh, part they changed it to volleyball. that's why the minternet name. Uh, so we kept our academy name as minternet, the original name of volleyball. minternet plus academy, catering to the kids, in their holistic approach. so we have added a sports nutritionist in our training, along with a sports psychologist. psychologist. Our sports nutritionist basically talks to kids about their nutrition and not just physical factors like, you know, the games or anything. But how they would build their muscle power is what our nutritionist speaks about. Our psychologists deal with all their issues, like, you know, in case if they fail a match. How do you handle that? Because normally people hate failure, and we are actually training our kids along with volleyball how to deal with such failures. How to be grounded, even if you have a successful event. So it's like we have a holistic approach for the kids who are being trained under Mintonet Plus Academy. So, uh, may I know how much total teams are including uh, in this? There are total 76 teams have participated in this tournament. Basically, it is from the Mumbai zone, it, it includes Mumbai suburb, Mumbai city, Thana, Raigad and palghar from there total around 76 teams are there so we have started uh, this match uh, tournament is for under 14 and under 18 under 14 boys and girls under 18 boys and girls right uh, so in future like we may go down uh, two years below again like from under 12 also that is the whole purpose right the boost of volleyball from the school level so we kept the cash price also 25000 every team winners will get so four winners will get Every runners will get uh, ten thousand rupees. The best part about this is we are selecting ten boys and ten girls from this tournament, and we'll be coaching them for a few weeks and sending them outside India for a tournament, few coaching, uh, uh, and then you know, all expenses paid by our academy. So this is like you no know, how not like other academy like they are taking money from them. No, we are not taking money. We are using our own money and sending them you know, outside India. विचारू इच्छितो की तुम्हाला ही टुर्नामेंट कशी वाटली आजची टुर्नामेंट मिंटोनेट प्लसची व्हॉलीबॉलच्या डेव्हलपमेंट करता हे दोन तीन लोक एकत्र येऊन मुंबईमध्ये ही स्पर्धा ऑर्गनाईज करत आहेत आणि दुसरं असं की याच्यामध्ये मिंटोनिटी प्लस अकॅडमी या नावाच्या खाली आ, राजेश पुष्पन प्रतिभा प्रभू शुजू लोपियन या तिघांनी एकत्र येऊन हा निर्णय घेतला की व्हॉलीबॉलसाठी काही चांगलं करायचं आहे आणि हा अतिशय चांगला प्रयोग आहे आणि या प्रयोगासाठी या डेव्हलपमेंट व्हॉलीबॉलच्या ग्रासरूट लेवलच्या डेव्हलपमेंटसाठी माझ्या शुभेच्छा आहेत आणि याबद्दल जर असंच उत्तर, उत्तर व्यवस्थित चालू राहिलं तर भविष्यात व्हॉलीबॉलला चांगले दिवस येतील मला वाटतं ही स्पर्धा सुरू करण्यासाठी त्यांनी खूप मेहनत घेतलेली आहे सिजू ललप्पन असेल राजेश पुष्पन असेल आणि प्रतिभा प्रभू ह्या तिघांनी खूप मेहनत घेतलेली आहे आणि ही ऑलमोस्ट सक्सेसफुल आता होणार आहे कारण फायनल आता आहे आणि झाल्यातच जमा आहे परंतु काही गोष्टी अशा आहेत की त्याच्यात डेव्हलपमेंटला थोडाफार चान्सेस आहे त्यामध्ये टीम्स अजून जास्तीत जास्त पार्टिसिपेट कसं करू शकतो हा आ, एक भाग आहे त्याचप्रमाणे जे इंडोर फॅसिलिटीज इथे अवेलेबल आहेत त्याच्यापेक्षा अजून चांगल्या काही इंडोर फॅसिलिटी ह्या मुंबई विभागात असतील तर तिथे ह्या स्पर्धा घेतल्यानंतर खूपच त्याला चांगलं एक ग्लॅमर तयार होईल जसं आत्ताच जाधव सरांनी सांगितलं की हे ग्लॅमर देण्याचा प्रयत्न करत आहेत व्हॉलीबॉलला आणि ते व्हॉलीबॉलला ग्लॅमर नक्कीच येणार आहे मी रेवप्पा गुरव क्रीडा अधिकारी नवी मुंबई महानगरपालिका मीसुद्धा कॉलेज लेवलला व्हॉलीबॉल खेळलेला ले एक खेळाडू आहे आणि आज मुंबई शहरामध्ये अशा प्रकारे मिंटोनट प्लस अकॅडमीच्या माध्यमातून खूप चांगलं वातावरण तयार करण्याचा प्रयत्न झालेला आहे विशेष करून जो अंडर फोर्टीन सिक्स्टीन आणि एटीन एज ग्रुप आहे जिथं बेसिक व्हॉलीबॉल वाल सुरू होतो त्या एज ग्रुपला घेऊन इतकं चांगलं आयोजन सुरुवात आज मुंबईमध्ये झालेलं मी पाहिलेलं याच्यामध्ये विशेष करून आत्ता जसं आपण विचारलात की याच्यामध्ये बेटर आणखीन करू शकतो याच्यामध्ये सरकारने शासनाने सुद्धा सहभाग होणं अपेक्षित आहे अशा प्रकारच्या ज्या स्कीम्स आहेत ज्या कोचिंग स्कीम्स असतील किंवा स्पर्धा आयोजनाचे जे धोरणं आहे शासनाचं अशा मेंटेनोट प्लस सारख्या अकॅडमीला जर सपोर्ट केलं भविष्यामध्ये हा गेम निश्चितपणे महारा असं सरांनी धनंजय वळमाळी सरांनी सांगितलं तिथे ऑलिम्पिक स्तरावरती भारताचं सुद्धा प्रतिनिधित्व होताना आपण पाहू शकतो